आमदार रोहित पवार सोमवारी साताऱ्यामध्ये आलेले होते. रोहित पवारांनी यावेळी पुन्हा एकदा मंत्री जयकुमार गोरेंवर निशाणा साधला होता. सत्तेचा फायदा घेत गोरे दहशतीचं राजकारण करत असल्याची टीका त्यांनी केलेली आहे. रोहित पवारांच्या टीकेला जयकुमार गोरेंनी देखील प्रत्युत्तर दिलं आहे. रोहित पवारांची राजकीय उंची छोटी आहे असं म्हणत गोरेंनी पलटवार केलाय. कुणी खंडणी घेतली, कुणी प्लॅन केला हे तुमच्या आजोबांना विचारा असंही गोरे म्हणाले.
तुम्ही भागात राहून कुरघोडी करता, तुमची दहशत आहे तुमच्या भागामध्ये आणि तुम्ही त्याचबरोबर अ, पोलिसांना गरगड्याप्रमाणे वागवता असे आरोप तुमच्यावर रोहित पवारांनी केलेले आहेत.
नाही, आजपर्यंत Pawar कुटुंबानी आणि त्यांच्या आजोबापासून सगळ्यांनी ज्या पद्धतीची कुरघोडी करून पोलिसांचा वापर करून आजपर्यंत अनेक कुटुंब उद्ध्वस्त केली, अनेक राजकारणातल्या नव्या पिढ्या उद्ध्वस्त केल्या आणि याचा पूर्वानुभव त्यांना खूप चांगला आहे. म्हणून त्यांना असं वाटत असावं कदाचित की आम्ही सत्तेत असताना जसं वागत होतो तसंच कदाचित ही लोकं वागतात, अशा पद्धतीची भावना त्यांची असावी. पण रोहित पवार अजून राजकारणात जरी ते एका मोठ्या कुटुंबातले असते तर राजकीय उंची खूप त्यांची छोटी आहे. ते एका मोठ्या कुटुंबात जन्माला आल्यामुळं त्यांना संघर्ष झाला नाही, त्यांना कधी संघर्ष करायला लागला नाही. त्यामुळं सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेल्या राजपुत्राला कसं कळेल सामान्य माणसाचं दुःख, वेदना, सामान्य माणसाची अडचण, ग्राउंडची परिस्थिती, जमिनीवर काय संघर्ष आम्ही केलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. जो ज्यांना साधू संत समजतो ना त्या व्यवस्थेवर त्यांचा विश्वास नसेल कदाचित. कुणी खंडणी मागितली, कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन आजोबांना विचार म्हणा कुणी प्लॅन केला, एकदा जाऊन बाकीच्या लोकांना विचार म्हणा काय प्लॅन करून नेमकं काय केलं. मग या विषयावर मला अधिकचं बोलायचं नाही. पोलिसांचा तपास चालू आहे, पोलीस तपास योग्य प्रकारे करतात. त्यांनी पोलिसांचा वापर केला की तो महान काम करतात, पण त्या पद्धतीचं राजकारण आम्ही कधी केलं नाही. कायम Jaykumar Gore हा सत्तेच्या विरोधात लढत आला, सत्तेच्या विरोधात संघर्ष केला, सामान्य माणसाची लढाई Jaykumar Gore लढतो. आणि माझं काम मंत्री म्हणून जे काम आहे त्या कामाला एवढ्या छोट्या माणसाच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. राज्याची जनता माझ्या कामाचं सर्टिफिकेट देईल. त्यामुळे मी कुठं फिरतो आणि मी कुठं राहतो, काय करतो याचं काम, याची चौकशी मला वाटतं त्यांनी करू नये. त्यांनी आपण बघावं आपण काय केलेलं आहे, आपण काय करतो आहोत, या संदर्भात आपण बघणं खरं वास्तविक आता अपेक्षित आहे त्यांच्या.